नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो 10 बाय 10चा रूम असेल, 10 बाय 12चा रूम असेल, 10 बाय 15चा रूम असेल किंवा रूमची साईज किती जरी असेल त्या रूममध्ये टाईल फरशी किती नग लागणार आहेत, किती क्वांटिटीमध्ये लागणार आहे, तुम्ही गणित कशा प्रकारे करू शकता त्याबद्दलची थोडक्यात माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती सांगितली जाते, वास्तुशास्त्राविषयी सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, समजा उदाहरणासाठी 10 बाय 10चा एक रूम आहे, रूमची लांबी 10 फूट आहे आणि रुंदीला 10 फूट आहे. म्हणजे लांबीचा जर रुंदी बरोबर गुणाकार केला, म्हणजे 10चा जर 10 बरोबर गुणाकार केला तर 100 उत्तर येतं, म्हणजे 100 स्क्वेअर फूट म्हणले जातात. आता त्या 10 बाय 10च्या रूममध्ये समजा टाईल फरशीची लांबी रुंदी किती आहे, टाईल फरशीची लांबी 2 फूट आहे आणि रुंदी 2 फूट आहे, म्हणजे 2 बाय 2ची टाईल फरशी बसवायची आहे. तर आता क्वांटिटी कशा प्रकारे काढू शकता. रूमचं आपलं स्क्वेअर फूट किती आलं होतं, 100 स्क्वेअर फूट आलं होतं. आता टाईल फरशीचं स्क्वेअर फूट काढायचे सुरुवातीला 2 फूट लांबीला टाईल फरशी आहे आणि रुंदीला 2 फूट आहे. 2चा जर 2 बरोबर गुणाकार केला तर 4 स्क्वेअर फूट उत्तर येतं. आपलं रूमचं स्क्वेअर फूट किती आलं होतं, 100 स्क्वेअर फूट आलं होतं. त्या 100 स्क्वेअर फूटला 4न भाग लावा, उत्तर किती येणार आहे, 25 येणार आहे. म्हणजे 10 बाय 10च्या एका रूममध्ये टोटल 2 बाय 2ची जी फरशी आहे त्या 25 नग लागणार आहेत. समजले मित्रांनो? पुन्हा एकदा समजा 10 बाय 12ची एक रूम आहे, पुन्हा 10चा 12 बरोबर गुणाकार करा, 10चा 12 बरोबर गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे, 120 स्क्वेअर फूट येणार आहे. पुन्हा त्या रूममध्ये समजा 2 बाय 2ची फरशी बसवायची आहे, टाईल फरशी. पुन्हा टाईल फरशीचं स्क्वेअर फूट काढूया, 2 बाय 2च्या फरशीचं स्क्वेअर फूट काढलं तर 4 स्क्वेअर फूट येतं. आपलं रूमचं स्क्वेअर फूट किती आलं होतं, 120 स्क्वेअर फूट आलं होतं. 120 स्क्वेअर फूटला पुन्हा 4न भाग लावा, उत्तर किती येणार आहे, 30 येणार आहे. म्हणजे 10 बाय 12च्या एका रूममध्ये, 10 बाय 12च्या एका रूममध्ये 30 नग आपल्याला टाईल फरशीचे लागणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त रूमचं स्क्वेअर फूट काढायचं आहे आणि टाईल फरशीचं स्क्वेअर फूट काढायचं आहे आणि भागाकार करायचा आहे. समजलं मित्रांनो? अशी रूमची साईज किती जरी असेल, 10 बाय 15, 10 बाय 20 असेल, 20 बाय 15 असेल किंवा किती जरी रूमची साईज असेल तरीसुद्धा तुम्ही मित्रांनो त्या रूममध्ये टाईल फरशी किती लागणार आहे गणित करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.